आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अट्टल दुचाकी चोरटे जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेकडून दहा मोटरसायकली जप्त. Dhule स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई करत दोंडाईचा शहरातून एका अट्टल मोटरसायकल चोरट्याला त्याच्या विधिसंघर्षग्रस्त साथीदारासह ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण दहा चोरलेल्या मोटरसायकली हस्तगत केल्या. शिंदखेडा पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान संशयितांनी त्यांचा तिसरा फरार साथीदार अजय भिल याच्या मदतीनं शिंदखेडा व परिसरातून गाड्या चोरल्याची कबुली दिली आहे. या कारवाईमुळे मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस आले असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पथकानं ही कामगिरी केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अ, दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी शिंदखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतनं एक मोटरसायकल चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना अ, स्थानिक गुन्हे शाखा धुळेच्या अ, अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की दोंडाईचा येथील काही अ, मुलं हे अशा गाड्या चोरी करून हे विविध ठिकाणी विक्री करतात. त्याचप्रमाणे बाहेरच्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल अ, चोरून या Dhule जिल्ह्यामध्ये विक्री करतात. त्या अनुषंगाने दोंडाईचा येथील मुकेश संजय पवार व दोंडाईच्यातील एक विधी संघर्ष बालक असे यांना अ, संशयावरनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी अ, मोटरसायकल चोरल्याची कबुली दिलेली आहे. त्यामध्ये त्यांचा साथीदार अजय उर्फ आकाश विजय भिल, राहणार निरगुडी शिंदखेडा, हा अ, फरार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचाही शोध घेत आहोत. या तिघही आरोपींनी अ, चांदवड, मालेगाव तसेच Dhule जिल्ह्यातील अ, शिंदखेडा, दोंडाईचा या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. अशा एकूण दहा मोटरसायकल आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शिंदखेडा पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. चांदवड पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे. त्याचप्रमाणे मालेगाव तालुक्यातील आझादनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे. इतर मोटरसायकलबाबत अ, माहिती घेऊन ते कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. तसेच फरार आरोपीचा शोध व यांनी इतर कुठे अ, मोटरसायकल चोरले व कुठे विक्री केलेली आहे याचा तपास करण्याचे तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.